जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी वाघोलीमध्ये नगर हायवेपासून फक्त 100 मीटर अंतरावरती बिग टाउनशिप प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 1 BHKचा फ्लॅट घेऊन आलो आहे. तोही रेडी पोझिशनमध्ये असेल. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. टाउनशिपची पूर्ण रिव्ह्यू तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, माझं नाव अजय, तुम्ही पाहता Dream Home Properties YouTube channel. सर्वात प्रथम तुम्ही थंबनेल बरोबर वाचलेला आहे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला फक्त 25,000 रुपये पर मंथ EMI येणार आहे. तो कसा, व्हिडिओच्या लास्टला आपण तो जाणून घेणार आहे. या प्रोजेक्टमध्ये मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण ॲम्युनिटीज बिल्डरने हँडओव्हर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला पोडियम फेसिंगला देखील ॲम्युनिटीज दिसत असतील. या पूर्ण डेव्हलप होत आहेत. टोटल लँड पार्सल या ठिकाणी 12 एकर आहे मित्रांनो. याच्यामध्ये टोटल 9 टावर येणार आहेत. या 9 टावरपैकी 2 टावर बिल्डरने हँडओव्हर केलेला आहे आणि हा आपला तिसरा टावर असेल. या थर्ड टावरमध्ये एका फ्लोअरवरती 8 फ्लॅट बिल्डरने काढलेले आहेत. त्याच्यामध्ये 4 2 BHK असतील आणि 4 1 BHKचे असतील. मित्रांनो, 99% हा प्रोजेक्ट सोल्ड आउट झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याकडे फक्त 4च इन्व्हेंटरी या ठिकाणी अवेलेबल आहे मित्रांनो. तर चला एकदा व्हिडिओ बघूया, फ्लॅट कसा आहे कसा नाही. प्रॉपर ईस्ट आणि वेस्टमध्ये बनलेला हा वास्तूनुसार फ्लॅट आहे. प्रॉपर एंट्रन्स लॉबी बिल्डरने दिलेले आहे. डोअरची क्वालिटी रबर फिटिंग डोअर या ठिकाणी यूज केले आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, लॉबीची साईज देखील 3.5 बाय 8ची या ठिकाणी साईज या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. लिव्हिंग रूम देखील खूपच प्रशस्त आहे. एअर व्हेंटिलेशन आणि लाईट व्हेंटिलेशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लाईटची दिवसा या ठिकाणी गरज नाही मित्रांनो. खूपच चांगला आणि लक्झरियस लिव्हिंग या ठिकाणी दिलेला आहे. 13.5 बाय 11चा या ठिकाणी आपल्याला लिव्हिंग भेटणार आहे मित्रांनो. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला क्लिक करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही गॅलरी देखील बघू शकता. स्लायडिंग डोअर या ठिकाणी यूज केले आहेत, ग्रिल वगैरे यूज केले आहे. गॅलरीचा व्ह्यूज तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. खूपच अप्रतिम आणि ओपन व्ह्यू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. तुमचे डाऊट या व्हिडिओमध्ये मी पूर्ण क्लिअर करणार आहे मित्रांनो. या प्रोजेक्टला जे वॉटर आहे मित्रांनो, वाघोलीमध्ये अजून कॉर्पोरेशनचं पाणी नाही आहे, त्यामुळे यांची स्वतःची विहीर आहे. WTP STP water filter plant देखील या प्रोजेक्टमध्ये लावलेला आहे. पूर्ण सॉफ्ट वॉटर करून आपण वर सप्लाय करतो मित्रांनो. किचनचं साईज देखील खूपच चांगले आहे. या ठिकाणी ओपन कन्सेप्ट किचन आहे. तुम्ही याला क्लोज देखील करू शकता मित्रांनो. ज्या प्रकारे तुम्हाला किचन पाहिजे त्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी लेआउट करू शकता. खूपच अप्रतिम या ठिकाणी फिटिंग्स वगैरे यूज केले आहेत. पुढे आल्यानंतर मित्रांनो, आपण 2 टॉयलेट या ठिकाणी दिले आहे. 2 टॉयलेटच्या मध्ये आपण एक वॉश बेसिन दिला आहे. दोन्ही टॉयलेट आपले वेस्टर्न कमोड असतील. याच्यामध्ये तुम्ही इंडियन देखील बनवू शकता. डिझायनिंग टाईल्स वरपर्यंत आपण दिलेले आहेत. जॅगवार आणि सेरा कंपनीचे फिटिंग्स या ठिकाणी यूज केलेले आहे मित्रांनो. टोटल 12 फ्लोअरची ही बिल्डिंग आहे.
दोन लिफ्ट आणि दोन स्टेअरकेस त्या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. या फ्लॅटसोबत तुम्हाला फोर व्हीलरची ओपन रिझर्व प्रॉपर पार्किंग असेल. या फ्लॅटची टोटल कॉस्ट मित्रांनो ही जाते 32 लाख प्लस टॅक्सेस असेल. याच्यामध्ये तुम्ही 90% इझिली लोन घेऊ शकता कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून. याच्यामध्ये तुम्हाला जो EMI येणार आहे, जर 90% लोन भेटलं तर तुम्हाला 25,000 रुपये EMI येणार आहे मित्रांनो. डिपेंड तुमच्या एलिजिबिलिटीवर, तुमचं डाऊन पेमेंट किती आहे, काय नाही आहे. जर तुम्हाला अजून जर या फ्लॅटची जर इन्फॉर्मेशन काही पाहिजे असेल, साईट व्हिजिट जर करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती मला कॉल करू शकता. साईट व्हिजिट लाईनअप देखील करू शकता. आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. भेटूया नेक्स्ट अशाच व्हिडिओमध्ये.